शर्माजी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी या एवढ्या जेंडरच्या थोडीशी विरोधात आहे. याचं कारण असं की जेव्हा प्रस्ताव आला की महिला पत्रकारांबद्दल आपण एक वेगळं संमेलन घ्यावं, माझं मत राही ते थोडंसं वेगळं होतं आणि तुम्ही यातलं जिवंत उदाहरण आहात. तुमच्याकडे महिला पत्रकार म्हणून आम्ही कधीच नाही पाहिलं, आम्ही पत्रकार म्हणून तुमच्याकडे पाहिलं. आणि या जेंडर बायसेसमध्ये हा परिसंवाद घ्यावा का नाही हा एक माझ्या मनात प्रश्न पडत होता. कारण मी स्वतः जेव्हा काम करते तेव्हा मी स्वतःला महिला खासदार समजत नाही, मी स्वतःला खासदार समजते. आणि एकीकडे आपण 21व्या शतकात जेंडर इक्वालिटीकडे जातो आणि मी पुढे जाऊन सांगेन, ज्या पक्षामध्ये मी काम करते त्या पक्षात थर्ड जेंडरलाही आम्ही तेवढाच मान सन्मान करतो. या देशातलं पहिला राजकीय पक्ष असेल ज्याच्यात थर्ड जेंडरसाठी आम्ही वेगळं युनिट काढलेलं आहे. आम्ही त्यांना अदर्स किंवा ऑप्शन्समध्ये ठेवत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजात जसं पत्रकारिता ही पारदर्शकपणे समाजातल्या सगळ्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करते, तसंच राजकीय पक्ष हे काय फक्त सत्ता आणि विरोधात नसतात, पण अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठीही राजकीय पक्ष असतात. म्हणजे आता कदाचित तुम्ही नवीन पिढी फार बसली इथे, तुम्हाला असं वाटत असेल आम्ही तू तू मेमेसाठीच आमचं राजकीय जे काही जीवन आहे त्याच्यात घालवतो. राहिता इथे आहेत, कल्पनाताई इथे आहेत, त्या तुम्हाला सांगतील की एक काळ त्यांनी असा बघितलाय की राजकारणात जरूर विरोध होत होते, पण ते पॉलिसीवर होते, वैयक्तिक कधीच नव्हते. The point I'm trying to tell these youngsters is there was an era in India where I don't think there were any personal issues in politicians. It was the policy and your ideology that defined which side you were on, whether you were left, whether you were right, whether you were center of left. But unfortunately today, policy is least discussed and personal allegations and issues are far more discussed than what we were. I grew up in a society which is very, very equal. I don't think it even occurred to me that I was a girl. I don't think somebody told me, you're a girl, tu mulgi आहेस, तू हे करू शकत नाहीस. I've never heard that in my life, ever. So I think हे करत असताना मला स्वतःला असं वाटलं की मग, आणि ह्याच्या मागे मला हे एक क्रेडिट एका पुरुषाला दिलं पाहिजे. हे दत्ताभाऊंची आयडिया होती की हे महिलांसाठी आपण केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर महिला पत्रकारांची, जसे खासदारांची, कुठल्याही का म्हणजे समाजात आपण शेवटी समाज असतो, आपले सगळे इश्यूज हे समानच असतात. म्हणजे तुम्हालाही असं वाटत असेल की पार्लमेंटमध्ये रॅगिंग होत नाही महिलांना, ते महिलांना होतं. आता ते प्रकार वेगळे असतात, म्हणजे ते कॉलेजसारखं रॅगिंग नसतं. पण आता तुम्ही कशाला पर्सनल रॅगिंग म्हणाला, तर तुम्ही कामावर जेव्हा जाता तेव्हा कोणी तुमच्या कपड्यावर आणि केसावर कॉमेंट करत असेलच असं मी समजून चालते, जे कदाचित तुम्हाला आवडतही नसेल. तुम्ही पुरुषांना म्हणता का, हे lovely haircut, lovely shirt, looking good today, अशी कधीतरी आपल्या मनात देखील येतं का? पण आपल्याला कॉमेंट्स येतात, हा साडीचा रंग छान आहे आज हा, आणि तू का माझ्या साडीच्या रंगाकडे बघतोय? You are not my friend, you are my colleague, we are professionals. तर मी तुझ्याकडे प्रोफेशनली बघते तर तू का नाही माझ्याकडे प्रोफेशनली बघू शकत? एक दुसरे महिलांचे आणि अनेक मुद्दे असतात. म्हणजे माझं एक मत आहे जे मी मांडणार आहे आणि मला असं वाटतं दिवसभर ह्याच्यावर चर्चा व्हावी की आपण जे महिला म्हणून राईट्स मागतो, ज्या राहीताईंनी आणि कल्पनाताईंनी कधी मागितल्या नाही आणि त्या यशस्वी झाल्या, कारण का त्या जेंडरमध्ये अडकल्याच नाहीत की एक महिला आहे म्हणून मला ह्या सुट्ट्या मिळाल्या पाहिजेत, मला घरात हा कार्यक्रम आहे. तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे की समाजात आता डिमांड्स येत आहेत ते योग्य आहेत का अयोग्य आहेत? I am leaving it to you, I am not saying it's right or wrong. माझं काय मत आहे हे मला माहिती आहे एक पॉलिसी मेकर म्हणून. माझं स्वतःचं मत आहे की एक काळ असा होता ज्याच्यामध्ये एक बिल आणलं होतं पार्लमेंटमध्ये की महिन्यातले 4 दिवस महिलांना सुट्टी द्यावी. माझा वैयक्तिक त्याला विरोध आहे. त्याचं कारण असं की ज्याला त्रास होत असेल त्यांनी जरूर ती सुट्टी घ्यावी, पण ज्याला होत नसेल त्यांनी 4 प्रोडक्टिव्ह डेज हे का काम करू नये? आणि मग ह्याच्यात will it hurt our gender more than help our gender? असं होऊ शकतं का की तुम्ही जर 4 दिवस सुट्टी घेणार असाल तर मग ती घ्यायची का नाही घ्यायची? ही काळाची गरज आहे का नाही? कारण का हा मुद्दा पार्लमेंटमध्ये चर्चेला आलेला आहे आणि मी महिला असून त्याचा विरोध केलेला आहे की ज्याला गरज असेल त्यांनी, कारण जर मी स्वतःला पुरुषाच्या बरोबरीने समजते तर मग I am as good as he or she is. घटना होते, मी नाही ना सांगू शकत की हो माझी 4 दिवसाची सुट्टी चालली, हो नवले ब्रिजला ॲक्सिडेंट झालाय, मी नाही जाऊ शकत तिकडे, असं कसं चलेल? आम्ही असा खासदार बघू जो तिथे हजर असेल. त्यामुळे ह्या खूप गोष्टी डेलिकेट असतात, मागताना त्या खूप चांगल्या आणि योग्यच आहेत, माझं योग्य नाही असं म्हणणं नाही, पण हे महिलांचे प्रश्न म्हणजे होणारी सामाजिक होत असतात, बेसिक राईट टू पी सारखा एक मोठा कार्यक्रम आपल्याला.
ज्या काही अडचणी
आठवत असेल, केंद्र सरकारने एक मोठा सॅनिटेशनचा प्रोग्राम केला, त्याचं मीही स्वागत केलं. मीही राज्यात फिरते, देशात फिरते, मला टॉयलेट्स वाढलेले कुठे दिसत नाही. तुम्हाला दिसत असतील तर प्लीज मला सांगा, मी त्याचं मॅपिंग करेन. म्हणजे आठवत असेल तुम्हाला की प्रत्येक शाळेत टॉयलेट हे 11 वर्षापूर्वी एक मोठं कॅम्पेन या देशात चाललं होतं. मी विरोधक म्हणून टीका करत नाही, मी काही फॅक्च्युअल गोष्टी ज्या आमच्याही काळात करायचे आम्ही ते टॉयलेट्स करायला हवे होते. मग ते आम्हाला विचारतात 70 वर्षात का नाही केलं. आम्ही बरीचशी टॉयलेट्स केली, पण तुम्ही प्रॉमिस केली तेवढी आम्ही केली नाही, हे मी प्रांजळपणे कबूल करते. पण मग तुम्ही केलेली तुम्ही केली का? मग तुम्ही आणि आम्ही सेमच आहोत, मग राहिला काय फरक तुमच्यात आणि आमच्यात? आम्ही एवढं प्रॉमिस तरी नाही केलं. At least I didn't fail you that I promise something and I didn't deliver. यांनी तर प्रॉमिस करून तुम्हाला फेल केलं. म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत. म्हणजे बेसिक मुद्दा आजही 21व्या शतकात आपल्या आयुष्यात एवढा बदल झाला असला, मेट्रो आली, विमानतळं आली, मोठ्या रेल्वे झाल्या. काल मी Instagramवर एक रील पाहिला, त्या रीलमध्ये असं वाटत होतं स्वित्झर्लंडचा तो रील आहे. तो स्वित्झर्लंडचा रील नाही आहे, ती ट्रेन चालली आहे पुण्यावरनं, आपलं दिल्लीवरनं काश्मीरला. अतिशय उत्तम ट्रेन होती ती. It's a welcome step. I am for metros, I am for all infrastructure. पण जर बेसिक मला जर टॉयलेट मिळत नसेल तर त्या हायवेच्या समृद्धी मार्गाचा करू काय मी? What is your priority is very important of any government, and I am a part of that system, huh? So I can't run away from the fact that, oh, I am away from it because I am in the opposition. No. Basic सॅनिटेशनचा आपला मुद्दा नाही. आणि तुम्ही किती ते एक मुलगी आहे, तिचं नाव मी आता विसरले, काय तिचं नाव, ती आहे माझ्या वेबसाईटवर पण, माझ्या Instagramवर मी तिचा फोटो टाकलाय. मला नेहमी तिचं कौतुक वाटतं. सगळे पुरुष तो एवढा मोठा दंडा आणि कॅमेरा घेऊन धावत असतात, ही एकटी मुलगी आहे जी, तिचं नाव काय मला आठवत आहे, माझ्या Instagramवर आहे तिचं नाव. एवढा मोठा कॅमेरा आणि तो स्टँड घेऊन ती एकटी पुरुषांच्या बरोबरीने धावत असते. I shudder, म्हणजे मला कधी कधी वाटतं की बापरे, दिस ब्रेकिंग न्यूज आणि किती टायरसम काम आहे. कुणाच्या तरी घराच्या बाहेर जाऊन तासन तास तासन तास उभं राहायचं. What a boring job it is, think about it. म्हणजे मी सकाळी वॉकला 7ला जाते, तो बाबा तिथेच उभा असतो. मी 8:30ला परत येते, तो बाबा तिथेच उभा असतो. मी म्हणणार आहे ते आमच्या घरी कोणी जाणार पण नाही, येणार पण नाही, तू शांत राहा, चहा पी जरा. कशाला तो माझ्या घरी 7 वाजता आलाय म्हणजे त्याच्या घरून तो 5:30ला निघालाय. तर 4:30ला तो रेडी होऊन अंघोळ करून नाश्ता करून घरातून डब्बा घेऊन निघालाय का नाही, God alone knows. It's a hard life to be a journalist today and with changes. म्हणजे आधी कसं राहीताई तुम्ही जेव्हा करिअर सुरू केलं, डेस्क जॉब होता तो, but mostly much better than today's that breaking news and that camera running from pillar to post for waiting for something to happen. आणि मोस्ट म्हणजे मागच्याच आठवड्यातली गोष्ट which I thought was most in मधले प्रश्न बघाच, पण एक लार्जर मीडिया म्हणून इंट्रोस्पेक्शन, म्हणजे ब्रीच कँडी हॉस्पिटलच्या बाहेर ते 20 कॅमेरे लावून तुम्ही धर्मेंद्रजींची वाट बघताय, हे किती वाईट आहे मला सांगा. It is so insensitive. त्याच्या मुलाला येऊन हात जोडावे लागले की प्लीज आम्हाला आमची प्रायव्हसी द्या. कशाची वाट बघत होता तुम्ही? कुठल्या बातमीची? इतका आपला समाज इतका ड्राय झालाय. म्हणजे मी समजू शकते की ती ब्रेकिंग न्यूज त्यांच्यासाठी महत्वाची असेलही, पण this is not the way to do it. त्यामुळे तुम्ही एक मीडिया म्हणून ह्याही गोष्टीची चर्चा झाली पाहिजे की तुम्ही एक महिला म्हणून तुमच्या समोरची आव्हानं, तुम्हाला होणारे, आणि पत्रकार पुरुष वाईट आहेत असं नाही, सगळ्या समाजात आणि सगळे पुरुष वाईट असतात असंही नाही. इथेही बसलेल्या ह्याच दत्ताभाऊंनी जे पुरुष आहेत त्यांनीच सांगितलं ना महिलांच्या प्रश्नावर आपण एक वेगळं. आणि माझं म्हणणं आहे की माझ्या आयुष्यात जे जे मोठे निर्णय झाले ते पुरुषांनीच घेतलेले. म्हणजे मला मताचा अधिकार हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी दिला जो पुरुष आहे. शिक्षणामध्ये त्या काळामध्ये पुरुषांनीच निर्णय घेतला तेव्हा सावित्रीबाई शिकल्या ना, तो पुरुषच होता ना. अशी किती तुम्हाला उदाहरणं देऊ ज्याच्यात पुरुषांनी निर्णय घेतले. म्हणजे सगळे पुरुष वाईट असतात. माझे वडील, नवरा आणि मुलगा हे पुरुषच आहेत, वाईट नाही आहेत. त्यामुळे एक आपलं जे एक जेंडर क्लासिफिकेशन चाललंय की आपली लढाई पुरुषांच्या विरोधात आहे, I think get out of that box, break the glass ceiling. आणि आपली लढाई त्यांची कुणाच बरोबर नाही आहे. You have to build for yourself. तुम्ही स्वतःला त्या चौकटीतून बाहेर काढा. आणि जज लोक कुठल्याही समाजात करणारच ना तुम्हाला, मलाही करतात. म्हणजे गंमत म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगते जी मी अनेक वेळा सांगितलेली आहे की मी माझी मुलं लहान असताना मी शाळेत जायची. एक तर माझा background goes against me everywhere I go. त्यामुळे त्या उच्चभ्रू शाळेमध्ये त्यांना असं वाटायचं की सदानंद सुळेंना इंग्लिश येतं, मला येत नाही, माझं कदाचित शिक्षण झालंही नसेल. तर त्या प्रिन्सिपल नेहमी फक्त सदानंदकडे बघून बसायच्या. मी आई म्हणून शेजारी बसलेली असायची की why she not asking me anything? She probably thought I was an incompetent parent. The political background इसको क्या पता है? Maybe, I don't know. I am thinking for herself, I am thinking for two. हां, तर झालं, मग शाळेत मुलं गेली आणि त्याच्यानंतर शाळेत आम्ही गेलो की जर चांगला रिझल्ट असेल तर काय प्रॉब्लेमच नसायचा. आणि तेव्हा सगळे म्हणायचे, "My God, the Sule family is so academic, children are doing so well." I mean, Sule family is so academic म्हणजे आम्ही काय नाही आहोत का? हा एक प्रश्न पडतोच ना. That's what it actually means. आणि नंतर एकदा मला अजून आठवतं की माझ्या मुलालाच इंग्रजी मॅथ्समध्ये कमी मार्क पडले होते. तेव्हा जेव्हा मी शाळेत गेली होती, त्यांनी सांगितलं, "Mrs. Sule, the problem is you are too busy building a career. I think you need to give some more time to your child." अरे, तू चांगली मार्क मिळाले तर सदानंद सुळेंना सगळं क्रेडिट मिळालं होतं, कमी मार्क मिळाले तर माझं करिअर आलं. How is that fair? आणि बोलणारे पुरुष नव्हता, बोलणारी बाईच होती मला.
I mean, this is odd ना, की सगळं चांगलं झालं तर सुळे फॅमिली आणि वाईट झालं तर पवार फॅमिली, आणि कारण का आई तिथली आहे म्हणून. जर उलटं असतं तर तेच लॉजिक लावलं असतं. So this judging of the gender किंवा फिमेल फिटिसाईडचे इश्यू आजही तुम्ही मानो या ना मानो, जेंडर बायसेस आहेत का आहेत आणि ते कमी व्हायच्या ऐवजी वाढत चाललेत आणि शहरी भागात ते आणखीन वाढत आहेत, which is so surprising. म्हणजे उलट आपल्याला जेंडरमध्ये आपण अडकायलाच नाही पाहिजे. मी तर अडकतच नाही. त्यामुळे I can't believe की 21व्या शतकात कोणीतरी जेंडरमध्ये अडकूही शकतं, की मुलगी झाली याचं दुःख आहे आणि मुलगा झाला याचा आनंद आहे. त्यामुळे या सगळ्या सामाजिक प्रश्न, म्हणजे आजच्या तुमच्या या चर्चेतून मला अपेक्षित आहे की तुम्ही तुमचे प्रश्न जे पत्रकार एक प्रोफेशनल म्हणून जरूर करा, पण त्याचबरोबर पुढे जाऊन समाजावर तुम्ही किती इम्पॅक्ट करू शकता. म्हणजे राहीताईंकडे मला नाही वाटत, म्हणजे त्या त्यांच्या भाषणात सांगतील, पण एक महिला एडिटर म्हणून कोणी तुमच्याकडे आम्ही तरी कोणी कधी पाहिलेलंच नाही की आपल्या एवढ्या मोठ्या वर्तमानपत्राची एक महिला आहे. म्हणजे जे गिरीश कुबेर आमच्यासाठी आहेत तेच तुम्ही आहात ना आमच्यासाठी, किंवा जे राजीव खांडेकर असतील किंवा महाराष्ट्र टाइम्समध्ये तळवलकर साहेबांपर्यंत आजपर्यंत, असं आम्ही तुम्हाला कधी जेंडरमध्ये कधी तुम्ही अडकलाच नाही. तर how did you break that glass ceiling is what you should tell us, की तुम्ही कसा ट्रॅप नाही झाला त्या जेंडरमध्ये. तुमचाही संघर्ष असेल, तुमचेही अनेक अनुभव असतील, पण तुम्ही त्या चौकटीत कधीच बसला नाही. आणि त्यातून एक नवीन शब्द ज्याला खूप लोकांना आजकाल ऑफेन्स आहे की लिबरल. मी स्वतःला कधीच लिबरल समजत नव्हते. It was just a livelihood. आजकाल सांगायला लागते, oh those liberals, urban Naxals. It's a joke यार. आम्ही ज्या महाराष्ट्रात शिकलो नाही तुमच्यापेक्षा 10 पटीने आम्ही मॉडर्न आहोत. आम्ही साडी नेसत असू पण आमचे, मला नाही वाटत आमचे विचार जळमटलेले आहेत. आम्हाला इथे व्यासपीठावर कुणालाही सांगितलं असं करा, तुम्हाला प्रमोशन पाहिजे ना, 4 मंगळवार करा, लगेच मंगळवार करतील सगळे, म्हणतील त्याच्याऐवजी 3 तास आम्ही ऑफिसमध्ये काम करू, आम्हाला प्रमोशन मिळेल. श्रद्धा ही कुणावर ठेवायची हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. It is your personal issue, तुमच्या उंबरठ्याच्या आत. पण अंधश्रद्धा प्रमोट करणं, हे बाबा बाबा कुठून आलेत सगळे हो एवढे? मला नाही वाटत मी कॉलेजमध्ये होते तेव्हा एवढे. परवा एक माझे फ्रेंड आहेत दिल्लीचे, ते एका बाबांना भेटायला गेले होते आणि मला म्हणले, अरे ताई बाप मिली लो. म्हणलं किसको? आता मी नाव सांगणार नाही कारण का प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय असतो तो. तर ते म्हणले असं असं आहे. म्हणलं काय सांगितलं? ते म्हणले अहो ते खूप पॉवरफुल आहेत, यंग आहेत वयानी, पण काय गायडन्स देतात. नाव सांगितलं त्यांनी. म्हणलं अरे छोड ना, वो पुन्हा आया था, पुन्हा आया था, उसको चिट्ठी निकाला और बोला कि ये सांसद बनेगा, उसको तिकीट नहीं मिला.
आता हा माझा स्वतःचा ऑन रेकॉर्डचा अनुभव आहे, कारण का मी तिथूनच गेले, कारण का माझ्या घराच्या जवळ त्यांनी मोठं हे ठेवलं होतं, मोठा प्रोग्राम, हजारोंनी लोक त्यांच्या पाया पडायला जात होते आणि ते काहीतरी ठेवतात आणि त्याच्यातून काढतात. तर जो ऑर्गनायझर होता त्याला त्यांनी चिठ्ठी काढून सांगितलं की तू खासदार होणार आहेस. त्याला तिकीटच नाही मिळालं. आणि नंतर तो गृहस्थ माझ्या विमानात होता. म्हटलं, अहो तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम, नाही नाही ताई असं कधी कधी होतं ना, पण माझी श्रद्धा आहे. म्हटलं छान आहे, श्रद्धा आहे, ठेवा श्रद्धा, मला काय प्रॉब्लेम नाही. कारण का मला असं वाटतं प्रत्येकाची श्रद्धेची जागा असते, त्याच्यात we should not interfere, we should respect. की तुम्हाला वाटतं ते तुम्ही करा, मला करायला लावू नका ते. पण हे करत असताना श्रद्धा जरूर असावी, पण अंधश्रद्धा नसावी, कारण का अंधश्रद्धेमुळेच सामाजिक परिवर्तन. तुम्ही एवढं वेस्टर्नाइज कपडे घालता, मग आता ते इंडियन मेड आहेत, इंडिया वगैरे ह्याच्यात मी पडत नाही, कारण का मी सगळ्यात मोठा आत्मनिर्भर भारत हे सगळे इकडे बसले, 1 2 3 4 आम्ही सगळं भारतीय घालतोच, आम्हाला सार्थ अभिमान आहे त्याचा. पण आम्ही त्याला इथे काय लिहित नाही आम्ही कपाळावर की we are Indians, we are so proud, आम्ही आत्मनिर्भर आहोत. It's a given. सगळ्या गोष्टी शब्दांमध्ये, आता पत्रकारांच्या समोर बोलते मी हिंमत करून, पण सगळ्या गोष्टी कॉन्स्टंटली शब्दात आर्टिक्युलेट करणं गरजेचं नसतं. काही गोष्टी काही ॲक्शन्सनीही समजायच्या असतात. आणि it is the obvious. म्हणजे साडी घालण्याचा सार्थ अभिमान आम्हाला. आता नवीन पिढीला असं एक वाटतं मोठं की sari maintenance is become a problem. मग इंडियाची आयडेंटिटी काय तुम्ही ठेवणार, हा एक मोठा विषय आहेच ना. तर मी जेव्हा परदेशात जाते, मी युनायटेड नेशन्सला जेव्हा रेप्रेझेंट केलं तेव्हा मी न्यूयॉर्कमध्ये फक्त साडीच नेसली 7 दिवस, कारण का काय पॉईंटच नव्हता, सारखंच काम होतं तर दुसरं काय करून जाणार. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी आयुष्यात अनेक वेळा न्यूयॉर्कला गेले. कोणी, New York is a very fast moving city, तिथे ट्रम्पला साठी पण कोणी थांबणार नाही. Trump is a bad example, President ओबामासाठी पण कोणी थांबणार नाही, because people are in a rush. खूप ते मुंबईसारखी जागा आहे की चला उठा आणि कामाला लागा. तर न्यूयॉर्कमध्ये जेव्हा जेव्हा मी साडी नेसून चालते, लोक थांबून थांबून विचारतात, Indian, what is the silk. त्यांना ऐकायचं असतं की त्या मोटिव्ह, आता ह्या साडीवर बॉर्डर आहे आणि त्याच्यावर मोटिव्ह आहे, ह्याची एक स्टोरी आहे, त्या विवरचा एक, ह्याची एक स्टोरी आहे, ह्या बुट्टीची एक स्टोरी आहे. कुठल्या कपड्यांमध्ये तुमच्या कुठल्याही आज जे परदेशातल्या स्टाईलचे कपडे घातले त्याच्या मागे कुठला विवर आहे आणि कुठली स्टोरी आहे. पण भारतीय साडीच्या मागे प्रत्येकामागे मोटिफमुळे एक स्टोरी, आपला इतिहास आहे, आपली आयडेंटिटी, जे परदेशात कुठेही गेलं तरी प्रकर्षाने जाणवतात आणि त्याच्याबद्दल एक्साइटमेंट आहे. आता तुम्हाला हे प्रॅक्टिकल नाही हे समजते मी की कधी ते साडी एवढी 6 मीटरची साडी कुठे तुम्ही साफ ठेवणार, कुठे धुणार कधी. हा, पण मग आता ह्याच्यात काही इनोव्हेशन आम्हाला करता येईल का, तुम्ही सजेस्ट करा ना.
कारण का आम्ही हँडीक्राफ्ट्सवर केंद्र सरकार काम करतच आहे, पण आता आता मला साडीचे दुकानदार सांगतात की एक काही वर्षांनी ऑब्सोलीट होईल कदाचित, कारण का the maintenance is such an issue आणि handlooms is a dying art. हँडलूम्सचा GSTचा problem आणि there are so many complex issues आणि तुम्ही भारत रिप्रेझेंट करता, त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडून खूप अपेक्षेने बघतो, कारण का भारतात मल्टीफॅसेट्स, ते असं नाही की एक जीन घातली जगात कुठेही जा तीच आहे. भारतीय असण्याचे खूप खूप पैलू आहेत, त्या प्रत्येक पैलू तुम्ही बसता. तर पत्रकार म्हणून ह्या सगळ्या मग सोशल इश्यूज असतील, आपले ट्रेडिशनल इश्यूज असतील, आपल्या अन्नाचे इश्यूज असतील, भारता इतकं कुठेच जगात नाहीये. इथे आपण 150 लोक बसलोय, प्रत्येकाच्या घरातली बटाट्याची भाजी ही वेगळी असते, मान्य तुम्हाला? कुणाच्याही घरातली आमटी सेम लागत नाही, इंग्रेडियंट्स तेच आहेत ना, तीच तुरीची डाळ आहे, तोच मसाला आहे, सगळं तेच आहे, पण एवढी म्हणजे एवढा वेगळेपणा हा कुठे असेल मला सांगा. McDonald's is standardise, काही भी खाओ, this is a TRP, anywhere in the world you go, McDonald taste the same. And the beauty of India's diversity, ती डिव्हर्सिटी आपली ताकद आहे, तोच आपला विकनेस आपण करतोय. त्यामुळे एक समाज म्हणून पत्रकारांनीही हिची चर्चा केली पाहिजे की त्या डिव्हर्सिटीला आपण ह्या समाजात आज जे होणारे अंतर आहे का, हे आम्हीच राजकारण्यांमध्ये हे तुम्हाला दिसतंय आणि तुम्हाला हे जाणवत नाहीये का? मग सामाजिक असतील, आर्थिक असतील, राजकीय असतील, centre of left, centre of right का एक्स, त्याचा अधिकार तुम्हाला आहे. You are right wing, that's fine by me, I am centre of left. ही माझी आयडिओलॉजी, म्हणून तुमची वाईट आहे असं अजिबात माझं म्हणणं नाही. आणि जसं बोलायची माझी ताकद आहे तसं ऐकून घ्यायची ही ताकद माझ्यात असली पाहिजे. ह्याला सशक्त लोकशाही म्हणतात. पण या सगळ्या गोष्टींचा एक सोशल इम्पॅक्ट आणि आपल्या देशाचा विकास, देशाचा विकास म्हणजे फक्त समृद्धी हायवे नाही. त्या समृद्धी हायवेवर तुम्हाला जर समान अधिकार मिळाले नाही तर त्या समृद्धी हायवेचा उपयोग काय? आज छेडछाड होणार असेल, आजही तुमच्या लग्नांमध्ये समोरचा मुलगा जर हुंडा मागणार असेल, आजही स्त्री भ्रूण हत्या होणार असेल, आज प्रत्येक पत्रकार तिची छेडछाड होताना तिला भीती वाटत असेल की मी हा इश्यू कसा रेज करू, तर it's a serious cause of concern. तर तुमच्या ऑफिसेसमध्ये, सिस्टममध्ये अधिकारवाणीने तुम्हाला जागा आहे का, किंवा तेवढा कॉन्फिडन्स दिला जातोय का की तुमची जर कोणी छेडछाड काढली तर तुमच्या ऑफिसमध्ये आहे का ती सिस्टम?
की तुम्हाला हिंमत आहे का तुमच्या एडिटरकडे जाऊन सांगायला, जो पुरुष आहे, सगळीकडे राहीतही नाही आहेत, की बाबा there is this problem I am going through, can you please help me? Bharat सरकारने प्रत्येक ऑफिसमध्ये ती यंत्रणा आहे, तर ती तुमच्या ऑफिसमध्ये आहे का? I am just curious. तो विशाखा सेल आहे सगळ्यांच्या ऑफिसेसमध्ये, पण तो इफेक्टिव्ह आहे का? हां, ॲक्च्युली we should एक ॲक्च्युली मला असं वाटतं की ह्या चर्चातून, म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू, मी भाषणाची तयारी माझ्या डोक्यात वेगळी केली होती, पण एवढा यंग ऑडियन्स बघितल्यावर, हां, it's not effective. So then this is what, see, such a big, how can she not call out? The Vishakha is for her. The pressure is so much that you don't want to. And please believe me when I say this, don't for a moment feel that we are not teased. Every woman, I think, who professionally works at some, I say this with a very heavy heart, is somewhere tracked somewhere. Like, I'm telling you, I say this quite often. Somebody once in Parliament told me, वो जो दूसरा पीला रंग पहनते हैं ना, ये आप पे ज़्यादा सजता है. I'm like, what are you saying? He said, जो परसों साड़ी पे, how does he know what I was wearing yesterday, day before? I don't know what I was wearing day before yesterday. And I'm not flattered by it. I mean, I take it in my stride and I said, अरे देश का सोचो, मेरा साड़ी के बाद में बाहर सोचो. Why is he worrying about what I am wearing? Mind your own business. You've come to Parliament to do policy, not to comment on my clothes. It's not something that I'm giving you as an example. This is something that we all as a society need to decide where do we draw our line. So I think that's what this discussion is expected, that what are we really looking for? And it's not a fight. I am very much for gender equal. Huh? I don't want, I will not take 49, but I don't want 51 either. I think it has to be a very balanced. I mean, all this whole thing is पुरुषांच्या विरोधात लढाई आहे. I am not fighting the men in this country. For what? They're part of the same system that I represent. जसे मला महिला मतं देतात, पुरुषही मला मतं देतात. So why should I differentiate? And if there is one rotten apple, that doesn't mean everybody is bad. So I think there are many, many such social issues, and I think that's what we are looking for. And one last point before I leave, I just want to request your views on AI. I'm very concerned about it, is because ChatGPT itna acha kaam kar rahe hai. I'm going to move a bill in Parliament also. Ki how is our policy making and raising issues, how is ChatGPT going to impact us? We are policy makers. We cannot let ChatGPT make our decisions. देश कैसे चलेगा फिर? कोई भी देश कैसे चलेगा?
Exactly. Formulate our bills, and if you go into ChatGPT, we have tried this as a matter of fact, just as an exercise, ki bill ke how to make a speech for the bill or against the bill, dono side. And ChatGPT is giving dhat, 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 dhat points. I'm like, my God. So there is no space for me or my little brain in this. So it's very alarming. So do we have to change our lives in the next 5 years? Will reporting change? Will drafting change? Just now before coming here, Datta Bhau and me were having a small chat. We do a project on Marathi books because we feel we want to encourage new writers. So he's telling me, now we'll have to do some changes. I said, like what? He said, we have to see if the book has come from ChatGPT or is it really the creativity of the person? Which is a very valid point that he made. It had not even occurred to me that could there be a writer who has given a synopsis out of ChatGPT? So what about good writing? What about talent who deserves? But then let's not mix up that maybe there's a genuinely good writer who gets neglected because we are caught up in this AI world. So I think,
काल सुप्रियाताई, काल मंत्रालयामध्ये 4 तास पत्रकारांनी 4 दिवस
4 दिवस, 4 दिवसाचं, 4 तासाचं सेशन रोल होतं.
सेशन होतं त्या AIचं, या AI वरती पत्रकारांना सगळ्या.
फुल वीक त्याच्यावरती.
how to use it? No, no.
त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या ज्या हे होत्या, म्हणजे AIचे टूल्स सगळे जे होते, त्या टूल्सवरती सगळ्यावरती व्यवस्थित माहिती दिली आणि सांगितलं की, आणि finally the thing is that की त्यांचं moral of the story was that की हे सगळं जे आहे हे सगळं तुम्ही यूज करा, हे सगळं तुमच्यासाठी महत्वाचं आहे, पण हे सगळं जे आहे हे ऑथेंटिक रिपोर्टिंग किंवा आपण जे म्हणतो ना, तर ते रिपोर्टिंग नाही.
Basa, basa.
That's what they said. आणि ते तुम्हाला फक्त टूल म्हणून you can use it, but don't depend on it.
In US, they detect it is AI written, then they just like abolish that.
No, no. Why now I see videos which on the top say AI. Now sometimes when I'm watching a reel, I don't know whether it's a real reel or not a real reel. That is also a big problem.
Instagram and newspapers already.
For yes, so it's very, very worrisome because what you're watching, is it factual or not factual? That is a million dollar question. How do you judge it? How do you, and it looks amazing in real life. So I think that's the next few years of technology that's going to affect us. All our lives, be it education, be it reporting, every factor. Even I think doctors are getting affected by all this. Even medicine, which is such a personalized thing. So I think खूप व्यापक चर्चा करण्यासाठी खूप दिवस आहेत, कारण दत्ताभाऊंना मी म्हणते ते एक दिवसात तुमचे प्रश्न सुटणार आहेत का नाही माहिती नाही आज चर्चेतून. पण मला असं वाटतं ह्या चर्चा इदर वर्षातून एकदा, दोनदा किंवा विषय बेस्ड घेऊन जर तुम्ही करू शकला तर पॉकेट्समध्ये याच्यावर चर्चा होईल. म्हणजे पत्रकारिता अँड AI किंवा नुसती विशाखा कमिटीवरच एक दिवसभर तुम्ही बसला तरी प्रश्न सुटणार नाहीत, की त्याचं इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन आपण कसं करणार.
त्यामुळे अनेक प्रश्न आहेत, आव्हान आहेत, तुमच्या म्हणजे बेसिक सॅनिटेशनचे इश्यूज आहेत, हे सगळं इंटरकनेक्टेड आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आज दिवसभरात जो फीडबॅक द्याल त्याला कुठे पुढे कसं एक समाज म्हणून न्यायचा, म्हणजे सुरू होईल काम जस्ट फॉर प्रेस, पण आगे कैसे लेके जाना है, because वो सिर्फ आप तक सीमित नहीं होता, उसका इम्पॅक्ट पूरे समाज पे हो रहा है. सो I think ह्याच्यातून काहीतरी मोठं आणि चांगलं उभं राहावं, त्याच्यातून काही अकॅडमिक स्टडीज आपल्याला काढता येईल. तुम्ही जसं म्हणला तसं विशाखा कमिटीवर एक राज्याचाही एक आपण आढावा घेऊया की खरंच ती इम्प्लिमेंट होते का नाही. त्याचा एक रिपोर्ट करून चव्हाण सेंटर आणि तुम्ही सगळ्यांनी जर मदत केली तर आपण महाराष्ट्र सरकारला सांगू शकतो का की बाबा हे स्ट्रेंथन करा, हे इफेक्टिव्ह होत नाही आहे. सी, मोस्ट गव्हर्नमेंट जरी विरोधात असले तरी एक गोष्ट मी प्रांजळपणे करेन की most things all governments do well and the intent of every government is good. The gaps come in implementation. I am never taking away from